लवकरच गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे. प्रत्येकाच्या घराघरात गणपती बाप्पा येणार आहेत. त्यासाठी सध्या सगळीकडेच गणरायाच्या आगमनाची लगबग सुरू आहे. बाप्पाला विराजमान करण्यासाठी कोणता मुहूर्त चांगला आहे, पूजा कशी करायची, नैवेद्य काय करायचा, या सगळ्यांसाठी सध्या भक्तांची धडपड सुरू आहे. गणपतीच्या आगमनासाठी काही जणांची तयारी पूर्ण झाली आहे तर काहींची अजूनही सुरूच आहे. राज्याच्या प्रत्येक भागात गणेशोत्सव साजरी करण्याची पद्धत आणि परंपरा वेगवेगळी आहे. प्रत्येक ठिकाणची सजावट वेगळी, पद्धत वेगळी आणि समजुतीही वेगळ्या. दरम्यान राज्यातील वेगवेगळ्या भागात गणेशोत्सव कसा साजरा केला जातो, तिथल्या परंपरा काय आहेत आणि गणेशोत्सवाची तिथली विशेषता काय आहे, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. या व्हिडिओमध्ये आपण कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील गणेशोत्सव साजरा करण्याच्या पद्धतींची माहिती घेऊया. सर्वात आधी कोकणात गणेशोत्सव कसा साजरा करतात ते पाहूया. कोकणातला शिमगा आणि गणेशोत्सव हे दोन सण म्हणजे कोकणवासियांची जणू दिवाळीच. कोकणात गणेशोत्सवाला अनन्य साधारण महत्व आहे. कोकणातला गणेशोत्सव देशभरात प्रसिद्ध आहे. इथे ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत गणरायाचं स्वागत केलं जातं. देशभरात कुठल्याही कानाकोपऱ्यात असलेला कोकणी माणूस गणेश चतुर्थीला आवर्जून आपल्या कोकणातील घरी जातो. एक माहिती अशीही आहे की पुढच्या वर्षीच्या गणपतीला गावी जाण्यासाठी या वर्षीच्या दिवाळीपासूनच तिकीट बुक होण्यास सुरुवात होते. श्रावण महिना सुरू होताच कोकणवासियांना गणेश चतुर्थीची चाहूल लागते आणि मग कामांची लगबग सुरू होते. दरवर्षी गणेशोत्सवादरम्यान कोकणात जाण्यासाठी जास्तीच्या गाड्या सोडल्या जातात, परंतु त्या सुद्धा अपुऱ्या पडतात. कोकणात दीड दिवसांचा, पाच दिवसांचा आणि दहा दिवसांचा असं प्रत्येक जण आपापल्या सोयीनुसार गणेशोत्सव साजरा करतो. प्रत्येक घरात गणपतीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे तयार केले जातात. कोकणात शक्तितुरा नावाचा एक नृत्य प्रकार आहे. गणेशोत्सवादरम्यान घरोघरी हा शक्तितुरा नृत्याचा कार्यक्रम साजरा केला जातो. शिवाय भजनं, फुगड्या, खेळ आणि कोकणी पदार्थांची रेलचेल असतेच. ग्रामीण भागातील मातीची घरं आणि तिथल्या परंपरांमुळे या सणाला विशेष महत्त्व येतं. याच सगळ्या वातावरणात दहा दिवस कधी उलटून जातात हे कळत नाही आणि प्रत्येक जण जड अंतकरणाने गणपतीचं विसर्जन करतो. गणपतीच्या विसर्जनावेळी आरती करून गणपतीला गाऱ्हाणं घातलं जातं. येणारं वर्ष सुखासमाधानाचं आणि भरभराटीचं जाऊ दे अशी प्रार्थना या गाऱ्हाण्यातून केली जाते. आता बघूया विदर्भात गणेशोत्सव कसा साजरा करतात. विदर्भातही गणेश चतुर्थीचं विशेष महत्त्व आहे. विदर्भात दीड किंवा पाच दिवसांचा गणपती सहजासहजी बघायला मिळत नाही. इथे सर्वजण दहा दिवस गणेशोत्सव साजरा करतात. प्रत्येक जण गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशीच गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणतात आणि दुसऱ्या दिवशी मुहूर्तानुसार त्या मूर्तीला विराजमान केलं जातं.
विशेष म्हणजे विदर्भात गणपतीला पुरणाच्या मोदकाचा नैवेद्य करतात. कोकणात उकडीचे मोदक प्रसिद्ध आहेत, परंतु विदर्भात गणपतीला पुरणाच्या मोदकांचाच मान आहे. यासोबतच करंजी आणि पापडीचा फुलोराही तयार केला जातो. ग्रामीण भागातील काही ठिकाणी तर संपूर्ण मोहल्ला मिळून एक दोनच ठिकाणी गणपती असतात. त्यामुळे संपूर्ण मोहल्ल्यातील लहान मुले सकाळ सायंकाळ गणपती असलेल्या घरी गणपतीच्या आरती करत्या जातात. विदर्भातील गणेशोत्सवाचं आणखी एक विशेष म्हणजे इथे हाडपक्या गणपती नावाचा एक उत्सव आहे. भाद्रपद महिन्यात पारंपरिक गणेशोत्सव साजरा झाल्यावर पितृपक्ष सुरू होतो. पितृपक्षाला विदर्भात हाडपक असं म्हणतात. हाडपकात बसवलेला हा हाडपक्या गणपती असतो. याच गणपतीला मस्कऱ्या गणपती या नावानंही ओळखलं जातं. हाडपक्या गणपती उत्सवाचं स्वरूप घरगुती नाही तर सार्वजनिक असतं. अष्टविनायकातील आठ पैकी सहा गणपती हे पश्चिम महाराष्ट्रातील आहेत. त्यामुळे निश्चितच इथे गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. याशिवाय पुण्यातही गणेशोत्सवाला एक विशेष परंपरा आणि महत्त्व आहे. पुण्यातील मानाचे पाच गणपती आणि गणेशोत्सव साजरा करण्याची पद्धत यामुळे दरवर्षी अनेक भागातून इथे लोक दर्शनासाठी येतात. ढोल ताशांच्या गजरात इथे गणपती बाप्पाचं आगमन होतं आणि दहा दिवस सगळीकडे जल्लोषाचं वातावरण असतं. मराठवाड्यातील गणेशोत्सवाची विशेष बाब म्हणजे इथे अनेक जण चिखलापासून गणपतीच्या मूर्ती बनवतात. मुख्य म्हणजे या ठिकाणी प्रत्येक घरी गौरी असतात. परंपरेनुसार पूजा, आरती, भजन, नैवेद्य अशा पारंपरिक स्वरूपात मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो. अशा प्रकारे संपूर्ण राज्यभर मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात हा गणेशोत्सव साजरा केला जातो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.